जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्म शास्त्र या युट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की कुलदेवतेची ताकद कशा पद्धतीने वाढवली पाहिजे आणि कुलदेवतेची ताकद वाढवण्याची आवश्यकता काय. तर मित्रांनो, सर्वप्रथम कुलदेवतेची ताकद जर नाही वाढवली तर तुमच्या घरामध्ये त्या स्वतः कुलदेवी असताना उपस्थित तुम्हाला इतरत्र ठिकाणी जाऊन इतर देवी देवतांचे जाऊन उंबरे झिजवायची वेळ तुमच्या येते. तुम्ही आज ह्यो देवापाशी जाता, उद्या त्या देवापाशी जाता, हा देव नाही पावला मग त्या देवापाशी जाता, तो देव नाही पावला त्या देवापाशी, हा देव ऋषी झाला की तो देव ऋषी, ह्यो तांत्रिक ह्यो मांत्रिक, हे तुमचं करण्यात अख्खी निम्मी जिंदगी पैसा पाणी तुमची मानसिकता मेंटॅलिटी सगळी डिस्टर्ब होऊन जाते. आलं का तुमच्या ध्यानात? या पद्धतीने तुमची मानसिकता खराब नाही झाली पाहिजे, तुम्ही असं खसला नाही पाहिजे. ह्या अनुषंगानं आजचा व्हिडिओ मी बनवतोय. तर व्हिडिओ हा हिंदू धर्माचा प्रसार प्रचार, सनातन धर्माच्या देवी देवतांची भक्ती करण्याचं जे काय पद्धत आहे त्या पद्धतीतनं बनवण्याचा माझा मानस आहे. याच्याबद्दल दुमत कुणाचं असण्याचं काही कारण नाही. तर मित्रांनो, तर आजचा विषय आहे की कुलदेवतेची ताकद कशासाठी वाढवायची. तर विषय कुलदेवता तुमच्यापाशी आहे, ज्या जी देवी तुमच्या पूर्वजांनी पूजलेली आहे, लक्षात घ्या, पिढ्यान पिढ्या तुमच्या पूर्व पूर्वजांनी तिचं पूजन केलेलं आहे, ती देवीची पूर्ण कृपादृष्टी तुमच्या कुळावरती आहे, लक्षात घ्या. आणि तुमच्या कुळाची पूर्ण काळजी त्या देवीला असते, लक्षात घ्या. की तुमच्या कुळाचं जर पतन तिच्या डोळ्यात देखत व्हायला जर चालू झालं तर त्या कुळदेवीच्या डोळ्यात सुद्धा अश्रू येतात मित्रांनो. इतकं प्रेम त्या कुळदेवीचं तुमच्याबद्दल असतं. तुमच्या जन्मदात्या आईपेक्षा सुद्धा जास्त माया त्या कुळदेवतेची तुमच्या कुळावर असते. पूर्णपणे तुमच्या कुळाचं रक्षण करण्याचं तिचं ती तिच्या म्हणजे हीच आहे, तिथं ब्रीदच आहे ते. तर असं ते असताना तुम्हाला इत तुम्हाला इतरत्र ठिकाणी जायची काही गरजच नाही. परंतु तुम्ही काय करताय, स्वतःचं कुळदैवताची ताकद वाढवायची सोडून तुम्ही काय जाताय, लाख दोन लाख चार लाख रुपये देताय आणि ते शेंदूर लावलेलं गोटन, त्याला ते डोळण बिळण तिथं स्ला आणताय, देवाऱ्या पुसताय आणि त्याचे भयानक प्रकार तुम्हाला भयानक पद्धतीने तुमच्या घरावर त्याचे इफेक्ट होतात. मग कसे होतात काय होतात ते हे व्हिडिओच्या माध्यमातून मी ते क्लिअर करीन. एक विषय आता पहिल्यांदा घेऊ की कुळदेवतेची ताकद वाढवायची कशी. तर तुम्ही काय करायचंय, तुमच्या कुळदेवतेचे जे टाक आहेत देव्हाऱ्यावर तुमच्या, त्या टाकांची पाखाळणी दहीदूध पंचामृत इत्यादीने तुम्ही करायची. मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी अशा तिथींना तुम्ही कुळदेवतेचे टाक मूर्त्यांची दही पंचामृताने पूजन अभिषेक करायचा आहे आणि देव्हाऱ्यावरती ठेवायचे. रोजच्या रोज नित्य नैवेद्य तुमचा वरण भात भाजी चपातीचा नैवेद्य तुम्ही देवीला सकाळ संध्याकाळ दाखवायचा आणि तो प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता, पण नैवेद्य तरी तिच्या नावाने तुम्ही दाखवा, नाही का. ती तिला ते प्रिय आहे, तुम्ही तिच्यासाठी ते नैवेद्य दाखवता ते, तर तुम्ही तिच्या नावाने नैवेद्य दाखवू शकता. त्यातनं ती कुलदेवतेची ताकद वाढायला चालू होती, म्हणजे तिचं तत्व तुमच्या घरात जागृत व्हायला चालू होतं.
त्याच्यानंतरचा विषय की काय करू शकता अजून, तर तुम्ही करू शकता अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी कुळ स्वामिनीच्या नावाने पाच कुमारिकांचं किंवा सात कुमारिकांचं किंवा नऊ कुमारिकांचं पूजन करून त्यांना अन्नदान करू शकता तिच्या प्रित्यर्थ, कुलदेवतेच्या प्रित्यर्थ. त्यांनी सुद्धा तुमची कुलदेवता अत्यंत प्रसन्न होते, आशीर्वाद देते. त्या कुमारिकांना जर तुमच्या ऐपत असेल तर तुम्ही त्यांना शृंगार देऊ शकता किंवा थोडी थोडी दक्षिणा देऊ शकता. त्यांचा आत्मा खुश झाला, त्या पुरींचा तृप्त झाल्या त्या, तर कुलदेवता तुमच्या प्रसन्न झाली म्हणून समजून जा. तर त्याच्यानंतर अजून एक विषय की दुसरं काय करू शकता तुम्ही, तर नारळ, लिंबू यांचं बलिदान तुम्ही मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा अशा तिथींना तुमच्या देवाऱ्यावरती कुलदेवता प्रित्यर्थ करू शकता. यातनं सुद्धा तुमच्या देवीला ताकद बळ मिळत राहतं. तुमच्या कुळामध्ये जर कोंबड्याचा बळी देण्याची प्रथा असेल, तुमच्या देवीला जर कोंबड्याचा बळी दिलेला चालत असेल, आता हिथं डोकं चालवायची जास्त गरज नाही की हे चालत नाही ते चालत नाही देवाला, हे फलानं ढिमकानं ते काय ही नाही. शास्त्रात उल्लेख आहेत, दुर्गा सप्तशतीमध्ये वैकृती रहस्यामध्ये पण उल्लेख आहे, मी वारंवार सांगत असतो. रुधिराक्तेन बलिना मानसेना सूर्य नृप, त्याच्यामध्ये वैकृती रहस्य तुम्ही पहा, त्याच्यामध्ये विधान आहे. तुमच्या कुळामध्ये जर पशुबलीची प्रथा असेल किंवा कोंबड्याचा बळी देण्याची पद्धत असेल तर तुम्ही कुलदेवतेच्या पुष्टीप्रित्यर्थ, आणि तुम्ही मांसाहारी करत असताल, तुमच्या कुळात जर कोण मांसाहार करत असेल तर तुम्ही ती देवतेला दिलं तर त्यातनं सुद्धा तुमची देवता पुष्ट होत राहते. हे लक्षात घ्या मित्रांनो. तुम्ही महिन्यातनं एकदा कुलदेवतेच्यासाठी तुम्ही बलिदान देऊ शकता कोंबड्याचं, किंवा दोनदा देऊ शकता, तुमच्या मनावर किती वेळा देऊ शकता ते. आणि बकऱ्याचं असेल तुमच्यात तर तुम्ही वर्षातनं, दोन वर्षातनं किंवा तीन वर्षातनं तुम्ही कुलदेवतेसाठी द्या, त्याचे रिझल्ट तुम्हाला येत राहतात. कारण की तुमच्या पिढी पिढ पिढी दर पिढी जे पहिल्यापासून जी चालत आलेली पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करायची. मी म्हणत नाही की दिलाच पाहिजे, तुम्ही ब्राह्मण असताल तर नका देऊ, तुमच्यात देत नसताल तर देऊ नका. तुम्ही मराठा असताल, क्षत्रिय असताल, वैश्य असताल, इतर कुठल्या समाजात असताल, रामोशी, धनगर, कोळी, जे कुठला समाज आहे तुमच्यात मांसाहार केला जात असेल तर तुम्ही कुलदेवतेसाठी तुमच्या त्या देवीला दिलेला चालत असेल, कोंबड्याचा बळी चालत असेल तर तुम्ही महिन्यात एकदा कोंबड्याचा बळी द्या. कसा द्यायचा ती पद्धत मी तुम्हाला सांगतो. तुम्ही काय करायचे, तुमच्या अंगणामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला शेणाने जागा सारवून घ्यायची, गाईच्या शेणाने. त्या ठिकाणी पाच दगडी मांडायच्यात आणि त्याचं पाच दगडी मांडून त्याचं पंचामृताने वगैरे पूजन करायचे तुम्ही कुलदेवतेचे स्वरूप समजून. त्या ठिकाणी हळदी कुंकू वगैरे टाकून उदबत्ती, दिवा, पानाचे विडे, लिंबू वगैरे तिथं से ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्ही तिथं अं, तिचं रक्षक देवता म्हणून एक दुसरा एक दगड ठेवायचा, तिथं गुलाल वगैरे व्हायचा, पंचामृताने त्याचं पण पूजन करायचं. त्या ठिकाणी अंडररोड दहिबा सिगरेटचा नैवेद्य तुम्ही द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही फुले वगैरे लावून पाच दिवे लावायच्यात कणकेचे आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या कोंबड्याचं बलिदान देऊ शकता आणि त्या ठिकाणी तो कोंबड्याचा नैवेद्य तुम्ही नंतर ना त्या ठिकाणी नेऊन टाकू शकता आणि प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. या पद्धतीने हा विधी केल्यानंतर ना तुमचे कुलदेवतेपर्यंत तो तुम्ही दिलेलं बलिदान मूळ ठिकाणी जाऊन बलिदान दिले अखेर असतं ते त्या ठिकाणीपर्यंत तुमचं ते बलिदान पोचलं जातं. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता काही लोक म्हणतात की दुकानात आणून खाताना देवाच्या नावाने करून, परंतु शास्त्रात सांगितलेलं आहे की देवी बली विना हिंसा सर्वथा वर्जित, भगवान शिवशंकरांनी सांगितलेले आहे. तुम्ही अजून भागवत इत्यादी किंवा देवी भागवत किंवा कालिका पुराण इत्यादी जर तुम्ही ग्रंथ पाहिले, वेद जरी तुम्ही पाहिले तर त्याच्यामध्ये सुद्धा असं स्पष्ट उल्लेख आहे, वैदिकी हिंसा हिंसा न भवती, की ज्या पद्धतीने तुम्ही देवते प्रित्यर्थ बलिदान ज्या वेळेला देता त्यावेळेला ती हिंसा नाही मानली जात, की त्यातनं त्या पशुचा उद्धार होतो असं तिथं लिहिलेलं आहे. लक्षात घ्या, प्रत्येक धर्मातच दिलं जातं. इस्लाममध्ये पण ते बलिदान ती त्यांच्या पद्धतीने देतात, प्रत्येक ह्याच्यात आहे, प्रत्येकच ह्याच्यात आहे. तर तिथं काय तुम्ही जास्त डोकं चालवायची गरज नाही. आणि ती बलिदान द्यायच्या टायमिंगला एक संस्कृतमधलं काही श्लोक पण असतात, त्याच्यामध्ये पण त्याचा अर्थ भावार्थ सांगतो मी तुम्हाला. संस्कृत श्लोक सांगण्याचा काय अर्थ ही नाही, पण त्याचा भावार्थ असा आहे की हे पशु आम्ही तुझी या ठिकाणी बलिदान देऊन तुझी हत्या करत नाही, तर या माध्यमातून तुला दिव्य लोकाची प्राप्ती घडते आणि त्यानंतर मग तुला मानव ज्या देह मिळणार. म्हणजे ज्या पशुला ज्या वेळेला मानव ज्या, ज्या वेळेला एखादा योग भ्रष्ट होतो, मृत्यूसमयी ज्याला पशु योनी प्राप्त होते, त्या टायमिंगला चौऱ्याऐंशी लक्ष योन्यांचा फेरा घेऊन त्याला परत मानव देह मिळतो. तर असं देवते प्रित्यर्थ बलिदान गेल्यानंतर ना देवता त्याला डायरेक्टली मानव देहाला घालते, असं पण काही शास्त्रातल्या जाणकारांचं मत आहे. तर तिथं जास्त डोकं चालवायची आपल्याला काही गरज नाही. फक्त एवढे की तुमच्या परंपरेत जर चालत असेल तुम्ही तिथं ते बलिदान तुम्ही देऊ शकता, कोंबड्याचं देऊ शकता किंवा पशुचं देऊ शकता, बकऱ्याचं वगैरे, आणि तो प्रसाद तुम्ही खाऊ शकता आणि त्या माध्यमातून तुमची देवता पुष्ट होते. तर ही एक विधी झाला बलिदानचा. तर बलिदान आहे हिंदू शास्त्रात ती पद्धत आहे. कामाख्याला अजूनही बलिदान दिलं जातं, तारापीठला दिलं जातं, कालीघाटवर दिलं जातं, तुळजापूरमध्ये दिलं जातं, सर्वत्र दिलं जातं. तर ते आणि पुन्हा असं पण आहे उल्लेख तंत्रशास्त्रामध्ये की ह्याची निंदा करणारा निंदा करणं सुद्धा म्हणजे ह्याचं दोषास्पद आहे. तर हे झाला एक विषय. आता कुंकुमार्चन, तर कुंकुमार्चन सुद्धा केलं जातं कुलदेवतेची ताकद वाढवण्यासाठी. तर कुंकुमार्चन मी आपल्या माध्यमातून जे साधना करतात त्यांच्याकडून आपण करून घेतो, पुष्पार्चन करून घेतो, सगळ्या काही गोष्टी तिथं आहेत. तर या माध्यमातून तुम्ही बलिदान जर तुमच्या कुलदेवतेसाठी दिलं तर तिची जी गण असतात ना मित्रांनो, तिचे जे रक्षक गण आहेत त्या गणां गण सुद्धा त्यातनं तृप्त होत असतात, लक्षात घ्या.
तुम्हाला सांगतो, तर समजा वाघ आहे, देवीचं वाहन आहे वाघ, नाही का, तर ते वाघ काय तुम्ही दिलेली चपाती खाऊ शकेल का? नाही खाऊ शकणार मित्रांनो. तुम्ही त्याला कोथिंबीरीची पेंडी ठेवली तर ते नाही खाऊ शकणार. तुम्ही त्याला आंबा ठेवला नाही खाऊ शकणार. ते काही देवीचे गण आहेत की त्यांना ते लागतं. देवी उत्पत्ती स्थित विनाशानाम शक्तिभूते सनातनी गुणाश्रय गुणमयी नारायणी नमोस्तुते. मित्रांनो, सात्विक, राजसिक, तामसिक सर्व प्रकारच्या शक्ती त्या आदिशक्तीच्या पायाशी खेळत असतात मित्रांनो. तर तुम्ही सगळ्यांनाच तुम्ही जर देवते प्रित्यर्थ केलं तर सगळ्या तृप्त होतात आणि ते सगळे तुमच्या पाठीशी उभे राहतात. तर देवी आणि देवीचे गण पाठीशी उभं राहण्यासाठी तुम्हाला करायचे बलिदान तुमच्या कुळात चालत असेल तर, अत्यंत महत्वाचा विषय सांगतोय, तुमच्या कुळात चालत असेल तर उग एखाद्या ब्राह्मण किंवा ज्यांच्यात चालत नाही त्यांनी हे गोष्ट करू नका, अन्यथा तुम्ही भयंकर संकट सापडू शकता. ज्यांच्या कुळात चालतंय म्हणजे मराठा असेल, रामोशी असेल, धनगर असेल, न्हावी समाज असेल, जे कुठले आपले जे बारा बाकीचे समाज आहेत त्यांच्यामध्ये जे बलिदानाची पद्धत पूर्वापार चालत आली त्यांनी ती खंडित न करता कंटिन्यू करा. कुलदेवतेच्या सवासनी महिन्याची महिन्याला घाला किंवा सहा महिन्याला घाला किंवा वर्षाला घाला, तुमच्या ऐपतीने जितकं तुम्ही करताल तितकं ते फास्ट होणार आहे. त्याच्यानंतर न कुंकुमार्चने नाही, कुलदेवते प्रित्यर्थ दीपदान आहे, तिथं अभिषेक आहे, खेटे आहेत तिच्या बाबा वर्षाच्या सहा महिन्याच्या किंवा महिन्याच्या, किंवा काही माणसं अशी पण आहेत की दर आठवड्याला खेटी घालणार आहेत. या माध्यमातून सुद्धा शक्तितत्व प्रचंड पद्धतीने जागृत होतं. आणि मग तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर काही कालखंडानंतर तुमची कुलदेवता ऍक्टिव्ह होणार आहे आणि तुम्हाला ही चेडा, पितूर, बायांगी ह्यांची गरजच पडणार नाही. तीच तुमच्या कुळाची शक्ती स्वतः सध्या तिच्या सगळ्या सेने सेनेसहित शिपाई आणि गण तिचे जे काय आहेत भैरव यांच्या सहित तुमच्या पाठीशी एकदम जबरदस्तरित्या उभी राहणार आहे आणि त्या पद्धतीतनं तुमचं काम फटाफट होणार आहे. तुमच्या समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा, तुमच्या घरातले अडकलेले लग्न, तुमचं जे काय वंशवृद्धी काय ती गोष्टी मार्गी लागणार आहे. आता काही विषय असे पण आहेत, काही लोकांनी कुलदेवी घरात असताना काही चेड नेऊन घरात डायरेक्ट बसवले कुलदेवतेची परमिशन नसताना. आधी चांगलं चाललं होतं, नंतर पूर्ण उद्ध्वस्त झाले, डायरेक्ट त्यांच्या घरात अकाल मृत्यू सुद्धा झाले. असं सुद्धा झालंय. एक आलता आपल्याकडे माणूस, त्याने कुणीतरी त्याला चेडा विकत दिला नाही का. अगोदर देवी त्याच्या पाठीशी उभी होती, ग्रामदेवी त्याची, आणि ती दृष्टांत वगैरे दाखवायची, सगळं काय प्रसन्न होती. नंतर ह्याने चेडा तसा नेऊन देव्हाऱ्यावर ठेवला, जसं देवी आली आणि त्याच्याकडे रागात बघायला लागली नाही का, क्रोधित झाली. त्याच्यानंतर देवीचे दृष्टांत त्याला बंद झाले. नंतर ती जी चेडा आहे त्याने काय केलं, त्याचं सव्वा महिन्याचं बाळ डायरेक्टली काही कारण नसताना एक्सपायर झाले, नाकातनं डायरेक्टली रक्त आलं त्याच्या, एक्सपायर झाले. अशी एक केस झालेली आहे. त्याचं नाव सांगू शकत नाही, कारण नाव सांगायचं नाही त्यांचं, कारण की त्यांच्या दुःखावर मीठ चोळल्यागत होईल. तर मित्रांनो, ती अशी गोष्ट होती. तर मित्रांनो, ह्या नका ह्या दुष्ट शक्तींच्या तुम्ही नादाला लागू, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तुमच्यापाशी तुमचे कुलदेवता आहे, तुमच्या वाडवडिलांनी तुमच्यासाठी भरपूर करून ठेवले, शक्ती जमा करून ठेवले, त्यांना पोषण द्या, तुम्ही त्यांना पुष्ट करा. इकडे तिकडे कशासाठी पाळताय तुम्ही? कोण नाही तुमच्या उपयोगीला पडणार नाही. सगळी लुटाई बसल्यात तुम्हाला, धुत्याल तुम्हाला, धुवून टाकत्याल तुम्हाला. मित्रांनो, मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही करा. म्हणजे सगळी धुया बसल्यात असं नाही, काही चांगली सुद्धा आहेत समाजात माणसं, असं नाही की चांगली माणसं नाहीत, चांगली सुद्धा आहेत आणि वाईट सुद्धा आहेत. चांगली माणसं तुम्हाला भेटली तर तुमचं पुण्य आहे, नशीब आहे तुमचं. आणि तुम्हाला जर लुटणारी भेटली तर ते तुमचं दुर्भाग्य आहे, त्यात त्यांचा दोष नाही, कारण की ते तुमचं दुर्भाग्य आहे. कारण की ते म्हणतात ना, अं, गाफील का माल चोर का काय होत आहे, चोर की अमानत होती, आज काहीतरी हिंदीत म्हण आहे. तुम्ही तुम्हाला समजच नसेल तर तुमचं ती लुटणारच लोक, त्यांचा ते पेशाच आहे ते. तर अशा पद्धतीने ती मित्रांनो आहे. इकडे तिकडे पळायची गरज नाही, स्वतःच्या कुलदेवता पुष्ट करा आणि कालीची, भैरवनाथाची आणि कुलदेवतेची साधना करायची असेल तुम्हाला, हे तिन्ही साधना आपण करून घेतो. दत्तात्रय महाराज, काली, बटुक भैरव नाही का, आणि गणपती, अशा काही साधना आपण करून घेतो. तुम्हाला जर माझ्या माध्यमातून साधना करायच्या असतील, विनामूल्य साधना आहेत, पण आपण अपात्र व्यक्ती जे करत नाहीत त्यांना व्हॅल्यू देत नाही त्या ठिकाणी, करणाऱ्यांना फक्त किंमत तिथं आपण देतो. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, त्या माध्यमातून आपण करू. आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर देऊन ठेवतो, तिथं तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, शहाऐंशी अडुसष्ट सत्तावीस सत्तर अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.